आहाराचं व्यवस्थापन. मग आहाराचा खर्च बऱ्याच वेळेला सगळे व्यवसाय करतात, त्यावेळी तो म्हणतो साहेब आम्हाला परवडत नाही, खुराकाला एवढा खर्च जातो, आम्हाला दूध पाठवण्यासाठी एवढा खर्च जातो, गाई म्हशीच्या चाऱ्यासाठी एवढा खर्च जातो आणि त्यातून आम्हाला उत्पादन कमी मिळतं. मग त्याच्यासाठी ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी ग्रीन फॉडर म्हणजे हिरवा चारा लावला पाहिजे. जास्तीत जास्त तुम्ही मका किंवा लसूण घास किंवा हत्ती गवत अशा प्रकारचा चारा जर तुम्ही लावला तर तुम्हाला जो खुराकाला खर्च आहे तो कमी होतो. म्हणजे जेवढा तुम्ही पाच किलो खुराक टाकत असाल तर तो हिरवा चारा तुमचा दहा ते बारा किलो रोज दिला तर अडीच ते तीन किलो खुराक तुमचा कमी होऊ शकतो. म्हणून प्रामुख्याने हिरवा चाऱ्याची निर्मिती केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आता साधारणतः आपल्याला आपण पाणी केव्हा पितो बरं? माणूस केव्हा पाणी पितो? तहान लागल्यावर, बरोबर की? मग आपण तहान लागल्यावर पाणी पितो तर मग जनावर केव्हा पाणी पितं? जनावराला तहान लागते की नाही? लागते. मग ते सुद्धा प्राणी आहे, पण ते आपल्या डोक्यात नाही. आपण काय करतो, समजा आता तुम्हाला सवड मिळेल त्यावेळेला तुम्ही पाणी दाखवता, बरोबर ना? साधारणतः तुम्ही संध्याकाळी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्याच वेळेला पाणी तुम्ही दाखवता. परंतु प्रामुख्याने दूध म्हणजे काय, दुधामध्ये सत्तर टक्के पाणी आणि दूध तयार करण्यासाठी एक लिटर दूध तयार करण्यासाठी शरीरामध्ये चाळीस लिटर रक्त फिरणं गरजेचं आहे. आणि चाळीस लिटर रक्त फिरण्यासाठी आपल्या गाई म्हशीने रोजचं साठ ते सत्तर लिटर पाणी पिलं पाहिजे. मग सात ते सत्तर लिटर जर पाणी पिणार नाही, ज्याची म्हैस अधिक पाणी पिते, प्रयोग करून बघा, त्याची म्हैस अधिक दूध देणार. म्हणून आपल्या गाई म्हशीने अधिक पाणी पिण्याची गरज आहे. त्यावेळेला आपण दिवसातून तीन ते चार वेळेला पाणी जर चांगली व्यवस्था तबेला व्यवस्थित असेल तर सातत्याने भरूनच ठेवलं पाहिजे मध्ये याच्यामध्ये, नसेल तर तुम्ही तीन चार वेळा पाणी दाखवलं पाहिजे, तरच तुमची गाय म्हैस अधिक दूध देऊ शकते. आणि मग पाणी अधिक पिलं पाहिजे, त्यासाठी खुराकामध्ये आपण मीठ टाकलं पाहिजे, चिमूटभर तरी मीठ टाकलं पाहिजे. मिठाने तहान वाढते जनावरांची. आणि जर ते मीठ आपण जनावरांच्या आहारामध्ये जर समावेश केला नाही तर आपल्या गाई म्हशी अधिक पाणी पिणार नाही. म्हणून अधिक पाणी पिण्यासाठी आहारामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे. ही जर काळजी तुम्ही घेतली तर प्रामुख्याने आपल्या व्यवसायाला चांगलं रूप येऊ शकतं. आणि खुराक व्यवस्थित, त्याचनंतर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या लसी, घटसर्प असेल, फऱ्या असेल किंवा लाळ खुरकत असेल, याचं लसीकरण करून घेतलं पाहिजे. हे प्रामुख्याने या गोष्टी ज्या आहेत त्या जर केल्या तर निश्चितपणे तुमच्या दुधाला चांगली मार्केट मिळू शकतं, चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय दुधात वाढ होऊ शकतो. गाभण म्हशी ज्या वेळेला आपण आणतो त्यावेळेला आपलं दुभत्या म्हशींकडे लक्ष असतं. गाभण एकदा झाली की तिच्याकडे आपलं दुर्लक्ष, वेळेपर्यंत तिच्याकडे पाहत नाही आणि वेळेनंतर म्हैस आपली चिपट होते आपल्या भाषेमध्ये. आणि मग त्या वेळेला ती वेळाला अडते, तिची जाड व्यवस्थित पडत नाही किंवा ती लवकर गर्भ टाकते, अबॉर्शन होतं. मग अशा वेळेला तुम्ही अत्यंत मुलाच्या पेक्षा मायाने सांभाळलेली जी गाय किंवा म्हैस असेल आणि अचानक सातव्या किंवा आठव्या महिन्यामध्ये जर ती गेली तर तुमचं सगळंच किंमत आणि तुमचं उत्पादन क्षमता आणि तुमची जी व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तो बदलतो. म्हणून गाभण म्हशीची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. शेवटच्या तीन महिन्यामध्ये तिला खुराक वाढवत नेला पाहिजे. वेळण्याचे शेवटच्या तीन महिन्यात, दहा महिने दहा दिवसात म्हैस वेळते, मग त्या वेळेला शेवटच्या तीन महिन्यामध्ये शेवटचा महिना आहे, समजा आठवा महिना आहे तर आठव्या महिन्यात अर्धा किलो खुराक, नववा चालू झाला का परत अर्धा किलो वाढवायचा आणि दहावा चालू झाला का एक किलो वाढवायचा. म्हणजे वेळेच्या दिवसापर्यंत कमीत कमी दोन किलो तरी खुराक तिला दिला तर तिचा जाड व्यवस्थित पडतं, ती म्हैस वेळाला अडचण करत नाही आणि अधिक चांगल्या पद्धतीने दूध उत्पादन देते. आणि प्रामुख्याने आणखी एक गोष्ट महत्वाची, जनावरांना तुम्ही शेतकरी जे आपले आहेत ते फक्त पारडाना जंताचं औषध पाजतात, बरोबर ना? फक्त पारडाना देतात, परंतु तसं नाही. जसे आपल्या पोटामध्ये माणसाच्या त्याचप्रमाणे जनावरांच्या पोटामध्ये सुद्धा दोन प्रकारचे जंतू असतात. आपल्या पोटामध्ये जे एक प्रकारचे जंतू असतात ते चांगले जंतू असतात, म्हणजे पोटात आहे, म्हणजे आपण जे खातो किंवा त्या अन्नाचं शोषण करून त्याच्या आपलं पचन होण्यासाठी काम सुद्धा जंत करतात. आणि वाईट प्रकारचे सुद्धा जंत आहेत त्याच्याने आपल्याला आजार निर्माण होतो. तसंच म्हशीमध्ये मायक्रोफ्लोरा नावाचे चांगले जंतू आहेत पोटामध्ये, का जे मायक्रोफ्लोरा वाढले तर आपली म्हैस बघा रवंथ व्यवस्थित करते, फेस येतो चांगला, आरोग्याचं लक्षण आहे. आणि मायक्रोफ्लोराची संख्या कमी झाली पोटातल्या तर त्यामुळे जनावर आपलं डिस्टर्ब होतं आणि कमी खातं. त्यावेळी तुम्ही बोलता शेण लघु व्यवस्थित आहे, लघु व्यवस्थित करते, पण डॉक्टर साहेब ही म्हैस कमी खाते. तर मायक्रोफ्लोरा जे नावाचे चांगले जीवाणू आहेत ते डिस्टर्ब होतात, मग त्यांच्यासाठी काही आपल्याला आहारामध्ये काही समावेश करणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या प्रकारचे वाईट जंतू सुद्धा पोटात असतात ज्याला आपण जंत म्हणतो. ते जंत तुम्ही दिलेला आहार जो आहे, समजा तुम्ही अडीच किलो खुराक देत असाल तर त्यातला अर्धा ते एक किलो खुराक हे ते पोटातले ते वाईट जंतू आहेत ते खाऊन घेतात. राहिलेला अर्धा ते एक किलो खुराक तिच्या शरीराच्या पोषणासाठी गरज आहे. आणि मग तुम्ही जे पाच लिटर दूध काढता त्याच्यासाठी खुराक कुठे आहे? नाही. म्हणजे शरीर पोषण आणि जंतू याच्यामध्ये ते खुराकाची विभागणी होते आणि मग दूध उत्पादनामध्ये तुमच्या वाढ होत नाही. म्हणून त्यासाठी पोटातले जंत हे म्हशीचे मारणं गरजेचं आहे. आणि मोठ्या म्हशींना सुद्धा बैलांना सुद्धा जंत होतात, केवळ पारडांना होतात असं नाही. दर तीन महिन्यांनी मोठी म्हैस असेल, मुरा सुरती असेल आपली, तर तिला शंभर मिली दिलं गेलं पाहिजे आणि जर गावठी असेल तर तिला पन्नास मिली हे जंताचं औषध दर तीन महिन्यांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुमचा अडीच दीड किलो जो खुराक आहे ते जंत खाऊन घेतात. ते जंत जर मारले तर आपले आणि आपले जनावर लवकर माजावर येतं जंताचं औषध दिल्याने. आपल्या जनावराचा पन्नास टक्के आजार कमी होतो.
त्याचप्रमाणे जनावराचा दुसरा एक भयानक शत्रू म्हणजे गोचीड. एक गोचीड जर असेल तर ती रोज अर्धा मिली रक्त शोषून घेते. किती? अर्धा मिली एक गोचीड. मग अर्धा मिली एक गोचीड रक्त शोषून घेते, महिन्याचा हिशोब करा, आणि पाच गोचीड असतील वेगवेगळ्या ठिकाणी तर किती रक्त शोषून घेते. म्हणून मग त्यावेळेला गोचीड ताप नावाचा एक आजार, ते गोचीड जर आपण नष्ट केले नाहीत तर आपल्याला बबेसिया नावाचा एक जनावराचा आजार तुम्ही पाहिला असेल, काही जनावराला रक्ताची लघवी होते. रक्ताची लघवी तो प्रामुख्याने हा रक्तमूत्र बबेशिया नावाचा जंतूपासून झालेला तयार झालेला तो आजार आहे. मग तो जर आपल्याला नष्ट करायचा असेल तर आपल्याला प्रामुख्याने गोचीड निर्मूलन केलं पाहिजे. मग गोचीडवरचे काही औषधं या ठिकाणी, हे गोचीडला पाजण्यासाठी औषध आहे, काही फवारणीसाठी क्लीनर मिळतं किंवा इतर फवारणीसाठी काही औषधं सायपरमेथिन असे, या औषधाने आपला गोठा सुद्धा फवारला गेला पाहिजे आणि जनावरांच्या अंगावरचे गोचीड मारण्यासाठी सुद्धा फवारलं गेलं पाहिजे. एका लिटरमध्ये एक मिली असं औषध घेतलं आणि त्याची फवारणी केली तर गोचीड निर्मूलन, जंत निर्मूलन प्रामुख्याने हे दोन जर आपण कमी केले तर निश्चितपणे आपला व्यवस्थापनाचा आपलं पशुधन निरोगी राहू शकतं. आणि निरोगी पशुधन करायचा ठेवायचा असेल तर आपल्याला प्रामुख्याने याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे जर तुम्ही प्रामुख्याने केलं तर तुमचा पन्नास टक्के आजार हे जनावरांचे कमी होतात आणि आपल्या जो दूध व्यवसाय करतो आपण त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाढ होऊ शकते. म्हणून ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी प्रामुख्याने मका, बरसीम, दशरथ घास, यशवंत जयवंत, लसूण घास ही कुठल्याही प्रकारचा हिरवा चारा लावलाच गेला पाहिजे, तर तुमचा हा इतरचा खर्च कमी होऊ शकतो. म्हणून हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमच्या दूध उत्पादनामध्ये निश्चितपणे वाढ होऊ शकते. या छोट्या छोट्या बाबी आहेत, परंतु ह्या तुमच्या हातामध्ये आहेत. जसं आमच्या हातामध्ये एखादा रोग दिसला तर त्याच्यावर समजा भालेकर साहेब आहेत, ठाकरे डॉक्टर आहेत किंवा मी आहे, आम्ही त्याच्यावर एक स्पेसिफिक इंजेक्शन मारून त्याला नष्ट करतो. तसं पन्नास टक्के व्यवस्थापन हे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही गोठा व्यवस्थित केला, चांगल्या पद्धतीने लसीकरण करून घेतलं, जंतांचं औषध वेगळ्या वेगळ्या दिलं वे-, वेळच्या वेळी, आणि जंतांचं औषध दर तीन महिन्यांनी बदललं गेलं पाहिजे, म्हणजे एकाच याची हे तयार नाही झालं पाहिजे. म्हणून हे आजाराचं आपण प्रामुख्याने लक्ष केलं तर निश्चितपणे आपल्या दूध उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. आणि ही दूध उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी आपलं पशुधन निरोगी राखण्यासाठी ज्या काही पशुसंवर्धन विभागाकडून मिळणारी औषधं असतील किंवा बाजारात असणारी उपलब्ध औषधं असतील, ही प्रामुख्याने आपण जर याच्यामध्ये घेतली तर निश्चितपणे आपला व्यवसाय हा चांगल्या प्रकारे करता येईल. आणि टाइमपास म्हणून या व्यवसायाकडे आपल्याला आता पाहायचं नाही पूर्वीच्या काळासारखा. आपल्याला मुख्य व्यवसाय दूध, दूध धंदा हा मुख्य व्यवसाय म्हणून पाहिला तर निश्चितपणे आता फॅटवर दूध जातं, चांगल्या प्रकारे दुधाला मार्केट आहे. आपल्या किन्हवली सारख्या मार्केटमध्ये अनेक जण आता आपलं दूध घ्यायला तयार झालेले आहेत. पूर्वी कसं दूध जास्त प्रमाणात झालं तर त्याला विक्री नव्हती, परंतु बाजारपेठ आपल्या जवळ असल्या कारणाने आपण, आणि ज्या वेळेला तुम्ही व्यवसाय करत असता त्यावेळेला केवळ दोन म्हशीवर व्यवसाय करू नका, कारण समजा दोन म्हशींना सुद्धा माणूस आणि कुटुंब राबतं आणि पाच म्हशींना सुद्धा राबतं, म्हणून कमीत कमी पाच म्हशींपासून राहिलं पाहिजे आणि आपला व्यवसाय हा जो दूध धंद्याचा याच्यात वाढ होत गेली पाहिजे. नाहीतर काय झालं, याच्या पूर्वीच्या काळामध्ये जे प्रत्यक्ष दूध उत्पादन करतात ते तसेच राहिले आणि जे कधीही ज्यांनी शेण भरलं नाही त्यांनी आपल्याकडचं दूध नेलं आणि ते मोठे झाले, कारण त्यांनी आपल्या नफ्यावर नफा कमवला, परंतु आपण तसेच राहिलो. म्हणजे प्रत्यक्ष दूध उत्पादक जो शेतकरी आहे तो मोठा झाला पाहिजे आणि त्यांनी या व्यवस्थापनामध्ये प्रामुख्याने जर पडलं तर निश्चितपणे हा व्यवसाय तुम्हाला चांगल्या प्रकारे यशस्वी करता येऊ शकतो. या तुमच्यातल्याच काही बाबी आहेत या तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही औषधं या ठिकाणी आणलेली आहेत. हे स्वीट कॅल नावाचं औषध हे आता तुम्हाला इथं दिलं जाणार आहे. जी काही तुमची आता कोणती म्हैस कमी पडली असेल, सगळ्या म्हशींना सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून देऊ नका. कोणती जी म्हैस तुमची कमी पडली असेल त्या म्हशीला चालू करा. रोज एक शंभर मिली म्हणजे चहाचा कप भरून द्या, किंवा जी गाभण असेल तिला दिलं तरी हरकत नाही. त्याचप्रमाणे हे सुद्धा जी विटामिक्स नावाचं औषध आहे हे सुद्धा तुमची जी म्हैस आता बारीक झालेली आहे किंवा ज्याची बॉडीची गरज आहे तिला टॉनिक म्हणून पाहिजे असेल त्याच्यामध्ये दिलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे हे जंताचं औषध या ठिकाणी आणलेलं आहे आणि हे मिनरल मिक्सचर म्हणजे खनिज मिश्रण आहे. हे खनिज मिश्रण कशासाठी आवश्यक असतं, कॅल्शियम कशासाठी आवश्यक असतं, तर ज्या वेळेला आपण दूध काढतो त्या वेळेला एका लिटर मधून रोज साडेचार ते पाच ते बारा ग्रॅम पर्यंत कॅल्शियम दुधातून बाहेर पडतं. मग ते बाहेर पडलेलं कॅल्शियम त्याची आपण जर भर केली नाही तर रोज बाहेर एका लिटर मधून बाहेर पडणारं कॅल्शियम तर मग संपूर्ण कॅल्शियम हे गाय किंवा म्हशीच्या दुधातून कमी होऊ शकतं. मग त्याला कॅल्शियम वरून देणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हे कॅल्शियमची औषध आहे. त्याचप्रमाणे खनिज मिश्रण आहे. हे खनिज मिश्रण ज्यांच्या गाई म्हशी व्याल्यानंतर कमीत कमी साठ दिवसामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये गाय म्हैस माझ्यावर आलीच पाहिजे, तरच वर्षाला वासरू मिळलं पाहिजे, वर्षाला ती पडली पाहिजे, तरच आपलं अर्थशास्त्र व्यवस्थित येऊ शकतं दूध उत्पादनाचं. नाहीतर मग त्या जर वेळेवर गाई म्हशी माझ्यावर आल्या नाही तर ती भाकड काळ वाढतो आणि भाकड म्हणून आपल्याला त्या पोसाव्या लागतात. आपण म्हणतो पांढरा हत्तीसारखं, तर तो भाकड काळ कमी व्हावा, गाई म्हशी चांगल्या माझावर याव्या, त्याच्यासाठी हे मिनरल मिक्सचर आहे, याला खनिज मिश्रण म्हणतात. आणि हे खनिज मिश्रणाने दूध पण वाढतं, त्याचप्रमाणे आपल्या गाई म्हशी लवकर माझावर पण येतात. आणि म्हणून हे खनिज मिश्रण माचीसचा खोका भरून तीस ग्रॅम रोज आपल्या खुराकामध्ये गाई म्हशींना देण्याची आवश्यकता आहे. हे आपण जर सातत्याने दिलं तर निश्चितपणे आपल्या दूध उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होऊ शकते.
आणि हे तुम्ही करावं आणि पुढील काळामध्ये तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने भरभराटीला यावा. वेळोवेळी गरज लागेल त्यावेळेला डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घेत चला. वेगवेगळे आपले प्रशिक्षण कार्यक्रम असतात, शेतकरी प्रशिक्षण, त्या शेतकरी प्रशिक्षण शिबिराला या. आपण आता तालुकास्तरीय प्रशिक्षण किन्हवली भागामध्ये ठेवणार आहोत, त्यावेळी तुमचे डॉक्टर सांगतीलच. चांगल्या प्रकारचं एक दिवसाचं पूर्ण प्रशिक्षण आपण देणार आहोत. त्यावेळेला सगळ्यांनी तुम्ही शेतकऱ्यांनी त्या कार्यक्रमाला या. सर्व शेतकऱ्यांची आपण जेवणाची व्यवस्था, त्याचप्रमाणे त्यांना काही औषध कंपनीच्या वतीने, त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन सुद्धा आपण चांगल्या प्रमाणे करणार. आणि आता माणसांना जसं आधार कार्ड आलेलं आहे तसं शासनाने जनावरांना सुद्धा गाई म्हशींना आधार कार्ड काढले. तुम्ही घेतले का बिल्ले मारून? नाही. आता बघा, आपण बँकेत कुठलं गेलो तर आधार कार्ड विचारल्याशिवाय आपला कुठलाच व्यवहार होत नाही. सोसायटीचा फॉर्म भरा, कर्जाचा फॉर्म भरा, मग माणसांना आधार कार्ड आहे मग जनावरांना नको का? म्हणून शासनाने जनावरांचा आधार कार्ड आणलेला आहे. बारा आकडी जो बिल्ला नंबर आहे तो आपल्या गाई म्हशींना, प्रामुख्याने बैलांना सध्या आलेला नाही, पण ज्या ज्या गाई म्हशी असतील त्या त्या गाई म्हशींना तुम्ही तो बिल्ला मारून घेणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढच्या काळात जर ज्या गाई म्हशीला बिल्ला नसेल त्याची बाजारामध्ये भविष्यात विक्री होणार नाही. त्याचप्रमाणे त्याचे फायदे असे आहेत तुम्हाला की तुमची गाय म्हैस चोरीला गेली तर तो जो तुमच्या गाई म्हशीला बिल्ला मारले असेल तो महाराष्ट्रात दुसरा कुठल्याही गाई म्हशीला नसेल. मग तुम्ही जर आमच्याकडे नोंद केलेली असेल आणि एखादा मालक बोलला का नाही ही माझीच आहे, तर आपण जर तपासणी केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली तर तो बिल्ला नंबर कोणाच्या नावे आम्ही तुम्हाला लगेच आमचं सर्टिफिकेट देऊ, त्याची चोरी लगेच तिथे पकडली जाईल. तिसरी गोष्ट अशी, शासन ज्या वेळेला विम्याची योजना एखादी काढेल त्यावेळेला तुमच्या गाई म्हशींना ज्यांना बिल्ला असेल त्याच्यावरच उतरवला जाईल. आणि याच्या पुढच्या काळात जर केंद्र सरकारने काही खुराकाची योजना आणली तर ज्याच्या गाई म्हशीला बिल्ला नसेल त्याला खुराकाची योजना मिळणार नाही. याच्या पुढच्या काळात तुमची गाय म्हैस माझावर आली, जेव्हा डॉक्टर म्हणतील तुम्ही बिल्ला मारून घेतला का, त्यावेळेला नाही मारून घेतला, मग तुमच्या गाई म्हशीला कृत्रिम रेतन आम्ही करणार नाही, तुमच्या गाई म्हशीला उपचार करणार नाही. या आमची इच्छा नाही, आम्ही तुम्ही तर आपलीच माणसं आहेत, पण शासन असं म्हणतंय का त्याचा आधार कार्ड केल्याशिवाय कुठल्याही सेवा देता कामा नये. म्हणून आपण नोंदणी करणं गरजेचं आहे. तुमच्या ज्या ज्या म्हशी असतील डॉक्टरांना एक दिवस बोलवा आणि त्या त्या गाई म्हशींना बिल्ला मारून घ्या, त्याची रीतसर नोंद होईल, कॉम्प्युटरला नोंद होते आणि ती शासनाकडे पाठवली जाते.
हो सर, मी एक बोलतो, समजा बिल्ल मारले ना मा मालकाला एखादी म्हैस विकण्याची गरज आली तर मग विकू शकतात का?
तो विकू शकता तुम्ही, तुम्ही विकू शकता ती म्हैस. समजा तुम्ही बिल्ला मारला आणि बाजारामध्ये तुम्ही गेले तर ती म्हैस विकू शकता.
ते ते हां,
फक्त तुम्ही कधीच ज्या वेळेला डॉक्टरकडे जाणार किंवा डॉक्टरांकडे नंबर का या या नंबरची म्हैस होती, हा, तर ती म्हैस आम्ही अमुक अमुक व्यक्तीला विकलेली आहे, तर त्या विकल्यानंतर त्या मालकाचा सुद्धा तुमच्या नावाची एंट्री रद्द करून चोवीस अठ्याहत्तर पंधरा हा जर नंबर असेल तर तो रद्द करून यांच्या नावावर तो उतरवला जाईल.
सर्टिफिकेट घ्यावं लागेल, दाखला घ्यावा लागेल जनावरांचा.
आणि जसे आपण पावती बनवतो, तसाच बद्ध आणि याच्या पुढच्या काळात दाखला जो बनवतो त्याच पद्धतीने तुमचं ते बनवायचं असतं.
म्हणजे दाखला जसा बनवतो बागला तसा बागला इथं बनवायचा. इथं बनवायचा.
अशा पद्धतीने ह्या सगळ्या बाबी आहेत, त्या प्रामुख्याने तुम्ही ऐकून घेतल्यात. मगाशी थोडा वेळ झाला यायला, त्याबद्दल तुमची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
कॅम्प कॅम्प आहे आतमध्ये आतमध्ये
परंतु ज्या काही बाबी आम्ही सांगितल्या त्या तुम्ही जर टिपून लक्षात ठेवली तर तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने, कधी काही अडचण आली तर पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधा आणि तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कॅम्प आटापुरे कॅम्प आटापुरे कॅम्प आटापुरे काय वाटतं आपल्या मागे तीन वाजता.
धन्यवाद.